बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात मोठ्या उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली.
मलकापूर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक भाई ASHANTBHAI Wankhede यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील थोर महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत भीमनगर येथून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या प्रसंगी भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज अनेक वर्षापासून मलकापूर शहरामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक, सर्व अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, समाजसेवक, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी एकत्रित येऊन संपूर्ण मलकापूर तालुक्याच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची संयुक्त जयंती साजरी करून एक सामाजिक समतेचा संदेश या गावातून संपूर्ण महाराष्ट्रभर जात असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज भीम जयंतीच्या एकशे सव्वीसाव्या वर्षानिमित्त आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे नव्वदाव्या जयंतीच्या निमित्तानं मी तमाम जनतेला समतेचे निळे वादळ या आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीने विनम्र शुभेच्छा देतो.
फुले आंबेडकर जयंतीनिमित्त माझ्या सगळ्या वडीलधारी आणि ज्येष्ठ ज्येष्ठ बंधूंना माझ्या तायडे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देते.
लहराजी इंगळे यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावे.
आज जे मला बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आज अध्यक्षपद लाभले आहे, आरक्षण त्यांच्यामुळेच मला मिळालं आहे आणि आज अध्यक्षपदाची दावेदार आशीर्वादानेच झालेली आहे.
श्री मगाळे सर यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. श्री भाऊ डोरले यांनी.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, एनटीव्ही न्यूज मराठी, मलकापूर.